बाई, आज आम्ही देश सोडून फिरायला चाललो. आम्ही डायरेक्ट पोचलो पुणे विमानतळावर आणि तिकीट घेतली. तिथलं वातावरण हे सगळं इकडे तिकडे बघितलं आणि डायरेक्ट विमानाच्या तिथं पोहोचलो. जिथं विमान लँडिंग करतात हे तिथला व्ह्यू आहे बघा. कसा आहे विमान बघा, किती मोठं आहे. बाई, शो बघा सुका पाटलाचा नातू कसा फिरतोय. तिथं अशा बस पण असतात, बसमध्ये बसायचं आणि जिथं विमान लागतं तिथं जायचं. ह्या दोन नट्या एकदम नटून आमच्या स्वागतासाठी सज्ज झाल्या. विमानात आत शिरलो आणि आतल्या वातावरणाचा अभ्यास करायला चालू केलं. हे बघा वातावरण आतमधलं. हे असं लांबची लांब 200-300 माणसं बसतात. आम्ही बसलो आणि फोटो काढला. खिडकीतनं हळूच डोकवाय चालू केलं. मी विमानात पहिल्यांदाच बसलोय, मला तर लय भ्या वाटत होतं. चालू झाल्यावर तर काळजाचं तुकडं तुकडंच व्हायला लागलं. हे बघा आतला व्ह्यू, हे बघा खिडकीतनं बाहेरचा व्ह्यू. विमान चालू झालं आणि छातीत धडधड करायला लागली. हे बघा 220च्या स्पीडने कसं पळतंय विमान. जसं जसं विमान फास्ट पळायला लागलं तसं मला भीती वाटायला लागली. मला असं वाटायला लागलं उगाच बसलो विमानात. हे बघा आता कसं फास्ट पळत पळत एकदम वर तोंड करतंय. अजून तर काय पळतंय आज, पण अजून तर काय उडालं नाही. बुर बुर. आता बघा कसं वर तोंड करतंय. इतकं फास्ट पळतंय, एक भीतीच वाटते. हो का एकदम वर उडालं. हो खालच्या जमिनी बिमनी एकदम बारीक बारीक दिसायला लागल्या. आता चांगलं 100-200 फुटावरती गेलंय बघा. आता 500 1000 बघा वरती गेलं अजून. खालचा व्ह्यू बघा कसा बारीक दिसतोय, जमीन पाणी कसं दिसतंय एकदम बारीक बारीक बारीक. आता ढगात शिरायच्या प्लॅन मध्ये विमान. आता तर लयच भ्याव वाटायला लागलं खाली बघून. पहिल्यांदाच विमानात बसलं की असं पाणी पाणी होतं. बघा खिडकीतनं दाखवत होतं तुम्हाला कसं दिसतंय बारीक बारीक. तुम्हाला जर जास्त दिवस जगायचं असेल तर खरंच विमानात बसू नका. जसं जसं विमान ढगात शिरल तसं मला भ्याव वाटायचं. हे बघा वरचं ढग कसं आहे. बाई, कसं आहे, कसं आहे ना जरा.